सन्मान्य सदस्यांनी शास्त्रीनगर रुग्णालयाच्या बाबतीमध्ये जो प्रश्न या ठिकाणी मांडलेला आहे त्याच्यामध्ये श्रीमती सुवर्णा अविनाश सरोदे यांचं वय सव्वीस होतं आणि अकरा वाजून चोवीस मिनिटांनी त्यांना ॲडमिट करण्यात आलं होतं. त्यांच्यावर उपचार सुरू झाले होते आणि सीझर झाल्यानंतर त्यांना इंटरनल ब्लिडिंग झाल्यामुळे पुन्हा एकदा त्यांचं ऑपरेशन करावं लागलं आणि ते ऑपरेशन करत असताना त्यांच्या स्वतःच्या पतीनं लिहून दिलेलं आहे की ते ऑपरेशन करावं आणि म्हणून ते ऑपरेशन करण्यात आलं. ऑपरेशन झाल्यानंतर काही कालावधीनंतर त्यांचा मृत्यू झाला. मृत्यू झाल्यानंतर त्यांच्या चौकशीची मागणी झाली. चौकशी करत असताना जिल्हा शल्य चिकित्सक यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमण्यात आलेली आहे. या समितीचा अहवाल जो काही येईल त्या पद्धतीनं कार्यवाही करण्यात येईल.
बोला मते साहेब, बोला.
अहवाल हा या अधिवेशनाच्या पूर्वी येणार आहे का आणि त्यावर आपण कुठली कारवाई करणार आहात?
अध्यक्ष महोदय, नुसती शल्य चिकित्सक यांच्या नावाच्या अध्यक्षतेखाली समिती नेमलेली नाही, तर उपायुक्ताच्या अध्यक्षतेखाली देखील समिती नेमलेली आहे. दोन्हीचा अहवाल आल्यानंतर योग्य ती कार्यवाही केली जाईल.
ठीक आहे.
मला असं वाटतं की या अधिवेशन संपण्यापूर्वी त्यांच्यावर आपण कारवाई करणार आहात का?
अध्यक्ष महोदय, मी स्पष्टपणाने या ठिकाणी सांगितलं की जे ऑपरेशन झालेलं होतं ते त्यांच्या पतीच्या सहीनं झालेलं होतं, कन्सल्टने झालेलं होतं. त्याबाबत देखील समिती नेमण्यात आलेली आहे. दोन समित्या नेमण्यात आलेल्या आहेत. दोन्ही समित्यांचा अहवाल आल्यानंतर त्याच्यामध्ये जे काही तरतूद केलेली आहे ती कार्य.